धमाल comedy web series Gavran comedy.
अरे का चालले ठाकूर?
अरे काय नाही ममट्या, कुठे फिरायलास?
काय ना तुमच्याकडं चालतो, काम होतं तुमच्याकडंच.
का रे, काय काम आहे? बस. कुठे फिरायलास? काय नाही.
काय ना ते तुम्हाला हुडकालतो इकडं.
मला हुडकायलास का रे?
हा अरे तुमच्याकडे पैसे आहेत माझ्या कामाचे, ते दोन चार दिवस झालं तुम्हाला हुडकाला पैसे.
अरे मग पैसे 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 आता कुणाचे बुडले तुझे ठेवणार पैसे?
अहो तुम्ही असंच करायला लोकांकडून काम करून गेला, पैसे मागितले की लगेच गायब व्हायला.
अरे अरे अरे, कवा दिले ना तुला पैसे? असं करायलास तू?
तीन महिन्याचे माझे पेमेंट अडकून ठेवला तुम्ही, पेमेंट देना गेला.
अरे मग देऊत की पैसे, पैशाचं काय, कशाला पाहिजे पैसे तुला?
अरे कवा मग? अरे काम आहे मला जरा.
काय काम आहे?
अरे हा एक काम द्या तुम्ही फक्त पैसे,
अरे मला सांग, मी करतो काम. पैसे कशाला लागते तुला?
मला दाढी कटिंग करायची हो.
इकडे मग तुला कशाला पैसे? जा, माझं नाव सांग त्या कल्ल्या पैसे जा.
कोणचं कल्लू?
त्यावेळी जरा पन्नास हजार रुपये दिले नव्हतो का?
हा ते होय.
हा जा त्याच्या पैसे जाऊन माझं नाव सांग.
त्यानं मला बसू दिलं का कटणीला तिथं?
अरे बापरे, अरे जा रे, नाव सांग माझं.
तिथून बी हाकलून दिलं मला त्यानं, कोणता ठाकरून कोणता काय जा म्हणून.
अरे नाव सांग तू, जा, मी त्याला फोन लावतो, जा तू. कसं म्हणतो ते ना नाव.
नाही बा मला तर काय भरोसा वाटणार गेला तुमचा, तुम्ही पैसे द्या मला.
अरे तू फोन लाव रे तिथे जाऊन, नाही जाऊन बसू दिल्यावर काय बोललास तू?
बघा बर का,
तुला माझ्यावर गॅरंटी नाही का तुला? अरे भरोसा नाही का माझ्यावर?
तुमच्यावर भरोसा नाही हो, गावामध्ये तुमच्यावर कोणच भरोसा ठेवत नाही,
अरे बापरे, माझ्यावर भरोसा कोणा ठेवत नाही?
कोणच ठेवत नाही हो. असं करता तुम्ही पैसे.
जाऊ तू काही बोल नकोस, तू जा तिथं जाऊन नुसतं नाव सांग माझं, जा.
बर बघा
हा जा जा, उठ, जा, नाव सांग माझं. माझं भरोसा ठेवत नाही म्हणून गावामध्ये.
माझ्या भाऊन पाठवले आपले ठाकूर,
कोणत्या? बरं,
ते अटीन करायच्या मला.
करून घ्या ना त्याच्याकडे.
ए बाळा उठ रे बा, उठ, मला करू दे, उठ.
ए अबे चल हट.
अरे उठ रे, माझ्या माहिती काम धंद्याचं. हो याला हाकला हो.
अबे माझी झाल्यावर करायचं पुन्हा, चल.
पाच मिनिट थांबा किंवा
अहो नाही नाही मला जायचं, मला अर्जंट काम आहे, मला काम धंदे.
कुठं काय जायचं असता, माझ्या झाल्याशिवाय होत नाही ती.
नाही नाही बाळ्या उठ रे.
ए यार चल.
पाच
अहो उठो, अहो खरं माझ्या माहिती काम धंद्यात पाटील.
पाच मिनिट थांबा.
भाऊनी पाठवले, तुम्ही भाऊचा शब्द ऐक ना बा.
बर, करून घे म्हणा.
नाही नाही उठो, अहो मला काम आहे.
अहो, करू म्हणलं की
किती वेळ?
एक पाच मिनिट थांबा.
बरोबर बसतो पाच मिनिटे तुम्ही.
हा.
आता धंदा चालू आहे वा ह्याच्यामध्ये, इन्कम लय आहे वेगळे. आपण बी शिकाव का म्हणाला हे भारी होणार आहे तिकडे.
झालं, उठा मग आता. बस झालं, बस झालं. उठा मग. किती झाली? दीडशे रुपये झाले. बरं बरं, टाकतो ऑनलाईन.
जा रे बाबा, जा लवकर.
काय स्कॅनर?
चल. ओ पाटील, करा लवकर माझी कटिंग.
हा, पाच मिनिटात जाऊन आलो पाटील.
टाकली बघा.
कुठं आता जाऊन येईल?
पाच मिनिटात आलो जाऊन लगेच.
करा हो, मला बी जायचंय.
दोन मिनिटात आलो. आल्या ठाकूर साहेबाला सांगतो की लगेच करतो, लगेच पाच मिनिटात आल्या.
बरोबर, या जाऊन या.
लगेच आलो लगेच.
हम अपनी मोहब्बत का इंतकाम देंगे, तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे. भूल क्या हुई क्या हुई खता.
ए भामट्या, काय करायला तिथं?
अरे बबल्या, कस काय आला तिकडे?
काय गाणे बिणे काय चालू आहे?
का नाही तर कामाला लागलेला.
तू कामाला लागलास?
हा
अन आमच्या इथं होतास की कामाला तर?
आ तुझा भाऊ तीन चार महिने झाले माझे पगार नाही गेले. दोघं बी भाऊ तसले तर आक्रस खाले.
का बोलाला तसं का बोलाला? कधी आडीला तुला कोण दिले? भाऊन दिले ना पैसे?
अबे लोकांकडून काम करून घेतात आणि पैसे देत ना, म्हणून इथं लागलो आता मी कामाला.
ए भामट्या,
दो दो महिन्याला मला ही देते ते ना वीस हजार पगार इथं.
इथं वीस हजार.
हा
आणि कधी लागलास इथं कामाला?
आता महिना होते उद्याच्या तारखेला.
उद्या तारखेला महिना बी होते का?
हा मग
बरं, दुकानदार कुठे गेले?
जरा बाहेर गेलेत त्याने.
फेशियल करायला आलो तुम्ही इथं.
फेशियल तर करत नसेल बे, लेडीजच्या ब्युटी पार्लर मध्ये करते फेशियल.
ए अरे स्पेशल तोंड धुवायला आलो मी.
तोंड देऊ आला सोय असं म्हणा मग चेहरा फ्रेश करायचे म्हणून.
हा, चेहरा फ्रेश करायला लेडीज मध्ये कुठे पाठवलास मला?
अरे बस ना मग करतो मी हो की.
ए अबे तुला येत नाही रे बुवा.
अबे मी मुंबई पुण्याला गेलतो तिकडं, हे ट्रेनिंग गेला मग गेलतो.
कशाला?
तुला म्हणा नव्हतो चाळीस हजार महिना प- पगार तिकडे कमवतो.
ती तीन महिन्याखाली म्हणलेलं.
हा गेलतो तिकडे ते चेहऱ्याचं ट्रेनिंग गेला.
हा, तिकडे ही शिकाय गेलतास का मग?
हा
बघ येते का उगं करशील काय तर.
अरे तर ये तू बस की.
अरे मला पूर्वा म्हणजे पुरीकडे येणारच बघायला, त्यासाठी तोंड धुवायला आलो मी.
अबे नंबर एक करतो बे, तुला टेन्शन नको. अशी बघितल्या बघितल्या तुझ्याकडे पोरगी अशी फिदाच हवा तुझ्यावर.
जाऊ द्या का?
हा
क्रीमा तर भा- भारी दिसाल्यात.
ते मग आपल्याकडे सगळे एक नंबरच्या आहेत टॉपच्या.
घराकडे बी घेऊन येत जा ना मग.
येतो पण पैसे लागते तो घराकडे घेऊन यायला.
पैसे कुणाचे दिले ते तुझे बुडणार मी?
आणि इथं बी करायला का इथं पैसे द्यावाच लागते.
अरे पैशाचा विचार करू नको रे, बेकार पैसा आहे आपल्याकडे.
हा
कुणाचे दिले ते तुझे बुडवायचे? घराकडे भारी भारी.
ते तर आहे रे वा, तुमच्या दोघा भावाचं कसं आहे माहिती आहे का, काम करून घेतो आणि पैसे देत नाही, तसं तुझं काम आहे.
अरे नाही रे, ही कोणतर आपोआप पसरले पुऱ्या गावात उगा आम्हाला बदनाम करायला.
ते मला माहित आहे की तुमच्या दोघा भावाचे.
बर आधीच ऐक, आधीच जाऊ दे. इथल्या भारी भारी फेसवॉशच्या क्रीमा घेऊन येत जा घराकडे. घरात तिथले मी पैसे देतो बुवा तुझे, तिथले बी देतो, इथले तर देतो देतो.
येतो. हा तीच सांगायला.
करत जा जरा.
हा करतो बस आता.
बघा.
अरे करतो रे भामटा आपण, भरोसा ठेवत आपल्यावर बी.
ए भामट्या, अरे काय तर ती बांधी सगळं ओलं कराय कपडे तुला.
अरे बांधतो रे जरा पैर. अरे तू टेन्शन करतो मी.
तुला खरंच येतं का?
अरे येते रे, तू फक्त बस.
हो, याच्यावर भरोसा येईना झालाय बा मला.
अरे तू बस रे.
झटक त्याला जरा, त्याच्यात केस राहते दुसऱ्याचे.
अरे राहत नसते, आपण स्वच्छ करून ठेवता येईल.
अबे तोंडाला कुठं बांधालास?
तोंडाला कुठं बांधायला जरा बघ नीट.
एकदम फ्रेश कर, नंबर एक पहिलं सांगायला बघ.
अरे करतो रे.
अरे तुला तोंड फ्रेश कर म्हणजे तू केस का भिजवालास?
अरे तू सगळं करतो, तू टेन्शन, तुझी मसाज विसाज सगळं मी व्यवस्थित करतो.
अरे नका टोचा रे भामट्या, काय
अरे तू बस रे शांत. करायला ना मी येड्या मुंबई पुण्याला केला दुनियाचा पेस.
काय करायलास तू?
तिथे लोक माझ्या हातावर तरस करायला आणि तू इथं हे करायलास का मला? होय
अरे चल चल होय रे, काय तुझ्या हाताला काय लावलायस?
काय बी नाही, तू शांत बस.
कसली क्रीम लावलायस?
अरे लावला रे, तू टेन्शन घेऊ नको, तुला दुनियाचा भारी करतो मी.
अरे काय लावाला तोंडाला पुसना बी झाला तसं ठेवालास.
अबे तुला काय माहित आहे बघ तू फक्त, तुझा चेहरा कसला फ्रेश करून टाकतो मी.
आता दमाना जरा केस एवढं म्हणू. ए भामट्या, अबे केस,
अबे तुला काय माहिती नवीन स्टाईल आहे.
अरे केसात कोण टाकते पावडर?
तुम्हाला गावाच्या बाहेर कधी जाऊ- जाऊन माहिती का असलं करायचं?
ए भामट्या, अबे तोंड फ्रेश करायला तर दुबईला आणि हाँगकाँगला जातो मी.
अबे तुम्हाला गावाच्या बाहेर कधी जाऊन म्हणतो दुबई हाँगकाँग. अबे तुम्ही कधी जिंदगीत नाव बी ऐकलं होतं का दुबई हाँगकाँग म्हणायला इथं?
अरे अरे केसात केसात कोण पावडर टाकते?
अबे तू बस रे शांत, मी करतो तुला काय करायचं
अरे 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 मला तोंड फ्रेश करायचं, तू केसात काय करायला तेच कळणार मला.
सगळं करतो तुला, तू टेन्शन घेऊ नको, तू बस शांत. बघतो तुला कसलं करतो, दुनियाचं प्युअर करतो.
अरे केस मला हेच कळणार भामट्या, तू केसात काय करलास? मी तुला तुझ्याकडे फेशियल करायला आला, तोंड फ्रेश कर मला, तू केसात काय करलास?
तू बघ रे फक्त. ही एक क्रीम आहे बघ.
ही तर तोंडाला लावतोस का?
लावतो रे, तू टेन्शन घेऊ नको.
अरे भामट्या,
अरे तू शांत बस रे, मी करतो बरोबर सगळं तुझं. तू काय भामटा बे, तिथे लोक तरसेच माझ्या नावानं कवा येते कवा येते म्हणून त्यांना.
अरे तोंडाला लावला, तोंड फ्रेश कर. ए अबे लय चरचर करायला काय करला आधी?
काय बी होत नाही, तू फक्त शांत बस.
ए भामट्या,
अरे काय बी होत नाही रे,
ए ए लय चरचर करायला की काय करायलास की बुवा, तुझं मला भरोसा येईना झाले.
काय बी होत नाही. हा माझी एक क्रीम आहे बघते.
अरे तोंडाला नुसतं चरचरच करायला, डोक्यात बी काय बी टाकालास.
अरे काय बी नाही,
अरे अरे बापरे, अरे डोक्यात देखील चरचर करलाय, काय टाकलास ही?
अरे का काय बी नाही रे, तू टेन्शन घेऊन नको, खाऊ की मी.
ए भामट्या, ए अरे लागला की जोऱ्यात.
अरे तू शांत बस रे, हाव रे,
ए भामट्या, अरे लागला रे तोंडाला.
काय बी होत नाही येड्या.
ओ अरे बाबू कुठं आलो रे? ओ ए भामट्या, अरे मार नुक रे. ए ए भामट्या, ए
हे अरे शांत बस.
अरे लागला रे की.
अरे काय बी नाही बे, तू शांत बस.
भामट्या बघ मग मी जर उठलो का लय हाणीन बघ. ए भामट्या, अरे लय अबे अबे मुंडी कशाला ओढायला रे?
अरे काय बी होत नाही रे, खाऊ की मी.
अबे अबे डोळे उघडणार बे, लय एकटं चरचर करायला मला. अरे ओय, ए भामट्या, ए अरे
ए अर्धा कसं करून टाकलं भामट्या तुझी सगळी.
बरं थांबा, मी आलो लगीला जाऊन दोन
काय,
हा
मिनिटात.
अहो
काय करून टाकलं ती सगळं लग्नाला असलं
अहो काय तुम्ही ठेवला किती माणूस बघा, आज वाट लावून टाकली.
आता कठीण करायला आलत ती, कठीण करायला आलत ती. आम्ही काय करावं?
अहो डोळ्यात गेले सगळं चरचर करणार इथं.
अहो लय अवघड झालं मग ते आता. क्रीम कशाला वाटोळ केला तेवढं?
अहो मी कशाला करतो, मीच माणूस ठेवला की कामाला.
अहो ते माणूस बी ठेवलंच नाही ना का मला, ती गिराईक होत ती आलेलं.
अहो कुठला गिरायक भामटा आहे ती?
हा आम्हाला का माहित?
थांबा जरा बघतो जरा कुठे गेले ती.
हा? हा? बघ.
काय ठाकूर, काय पेरला हो शेतात?
काय नाही,
काय नाही.
हरभरा पेरले की रे.
हा.
हा ए
काय यांच्या शेतात कुसळ पेरलेत, जावा काढायला.
कोण जावा?
अरे काय बी कसं
अरे
का
म्हणा, हरभरा काढायला आलोय आता माझं.
बाबा.
हरभरा काढायला मला वाटलं कुसळच पेरला बाई.
मग बाया भेट नाही गेलं त्यांना काय नाही, काय सांगायचं तुला.
आणि तुम्हाला कशाला बाया भेटते? काम करणाऱ्या लोकांचे पैसे देखील देणार आला तुम्ही, पैसे बुडवाला
अरे बापरे, काय फुकट बिकट काम का लावतात त्या शेतामध्ये?
फुकटच लावता. तुमचं काय सांगता येत नाही बुवा, बाया घेऊन लावचाल
त्या बामट्या दिला का पैसे तुम्ही?
अरे सकाळी भामट्याला पैसे दिला, कटणी दाढीला फुकट पैसे दिला, जा म्हणलं फुकट जा करून ये म्हणलं, जा माझं नाव सांग म्हणलं.
तुमच्या नावाखाली त्याला पाठवलो का?
मग
अरे भाऊ कुठे गेले? हो भाऊ इथं बसले.
मग
अरे काय युग बडा बडा रे.
केलं बी नसेल रे त्यानं कठीण हाकालून दिला असेल भामट्याला.
अरे खरंच वाटत नाही सांग रे.
अरे लय दानदार माणूस आहे.
ए भाऊ
अरे कोण
ए
भामटा इथं.
आहे?
कोण आहे?
आय.
अरे कोण आहे?
ए अरे
अरे मी आव बबल्यावर रे.
कोण?
बबले
अरे लवकर रिॲक्शन झाले त्या भामट्यानं कांड केले माझा.
काय केले?
काय केलंय?
अरे कटिंगला गेलतो मी, कटिंगच्या दुकानात बसलो होतो, कामाला लागला म्हणला.
अरे बस बस इथं बस.
बाबा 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 थोबडं बघा.
ए बस इथं.
कसलं झालंय बे,
त्याला कुठं त्याला हुडका.
अरे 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 अरे
ओळखू बेना झाले बाबा.
अरे केस सगळे पांढरे झाले, डाग पडले तोंडावर.
तू केलंच काय? केलंच काय तिथं जाऊन?
बघितलास का?
ए अरे हसू नका रे.
अरे हसू नका रे, माझ्यासोबत वाईट झाले.
का गोरा बना गेलतात का नाही? कर सांग,
गोरो गोरा गेल त्याने शंभर
तसलं
कर सांग, कर सांग.
टक्के.
काहीच नाही. मी सांगतो काय झालं. मी कटिंगला जाऊ लागलो, कटिंग दाढी करायची होती, तिकडे जायचं होतं बाहेर मला. मग भामटा होतं तिथं, त्याला काय करलास म्हणलं इथं, काय नाही कामाला लागला म्हणला. कामाला लागलं म्हणलं तर कर बा म्हणलं, फेशियल करायची मला. तर
अरे त्याला मी धाडलेलो होतो तिथं कठीण धाडी करायला.
आता त्यानं माझ्यासोबत बघितलं गेलं, काय बी टाकले क्रीमा बिमा डोक्यात टाकले, सगळे केस पांढरे झाले, दोघी काळे डाग पडले तोंडावर.
त्याला काय कठीण करणार आहे का ती? काय वारीक बिरीक आहे का ते?
याचा केला काय बुवा कांड
मला म्हणला काय तर ट्रेनिंग घेऊन आला, चाळीस हजार पगार होती मला तिकडं.
त्याने लातूरच्या बाहेर गेले का का आपल्या गावाच्या बाहेर?
काय किंवा मी हुडकायचं त्याला, मला आता त्याला लय मारणार आम्ही.
अरे हसू नका रे.
वाटोळे केले बाबू.
चल तू आता आता उठ बा.
थांब त्याला.
ए उठ बा, चल तू तिथं तिथं
अरे जाऊ रे, थांब.
बबले
अरे थांब जाऊ ता.
भामट्याला उडव तिथं.
बबले थांब थांब, इकडे इकडे, आपल्याकडे काम आहे इकडे.
काय काम आहे?
थांब की एक जरा सेल्फी घेऊन
काय काम आहे?
अरे मला त्या भामट्याला हुडकायचं रे.
थांब थांब. अरे लय भारी दिसायलास तू.
होय
हा अरे ही कर की.
हा
अरे अरे लय भारी दिसायलास.
अरे बाबा
थांब त्या सोरी कॉलेजला पाठवतो.
कसले की ए, तिकडे आलात नाही, होय, माझ्यासोबत करे.
बघितलंस का?
फोटो काढा कळतंय का?
हा.
अख्ख्या गावात व्हायरल करतो आता तुला.
ए अरे तसं करू नका रे.
मला पाठवायची फोटो, अख्ख्या गावात व्हायरल करूची फोटो.
चल ए बुवा, त्या भामट्याला हुडकू चल.
अरे अरे अरे
का डोक्यावर पडलेला आहे हो.
कसं केलं रे तुला?
फुकट करायला गेलता काय किती जण भाव त्याला केला होता काय त्यांच्या मागे जाऊ तुला काय
केलं का? कुठे गेले बघू आपण मागं जा. चल जरा.
अरे बुवा, ती दोघं लय रागात गेले दोघं भाऊ.
गे रागात होते लय येड्या.
मारते तुझं भावा त्याला बघ.
अबे त्याला हुडका लागते काही बी करून आपल्याला बुवा.
हुडकावं लागतं त्या राजाला. अरे ती दोघं भाऊ लय पिसाळ्यावली करला ते येड्या.
कस अबे त्याचा पार बुकना करते बुवा
लय रागात तर गेलीत.
मग नाही तर काय कटकुली आपण तिघ जण आहोत, तू इकडे जा,
हिला.
हा
आम्ही दोघं जण इकडे जाता. आणि त्यानंतर गटला त्याला गायब व्हायला सांग. त्याने हुडकाच्या पहिले आपल्याला हुडकावं लागेल त्याला.
मी गायब केले गेले की तुला फोन लावतो, तू गा- तुम्ही
नाही तर लय उंगळ्या
हा आम्हाला
सांगा नंतर मला.
तोडवतेच बघ त्याला.
फोन कर बघ त्यानं गटल्यावर,
हो करतो
हा
आणि त्याला गायब व्हायला सांग तिथून.
करतो करतो.
हो चल हे चल तिकडे हुडकू आपण.
चल बुवा चल लवकर. अरे मला तर वाट ना ती भामटे इकडे असेल म्हणून.
अरे इकडंच राहते रे बाबा, त्याचा इलाका इकडंच आहे मला माहित आहे. त्यांनी इकडंच बसतंय, त्याला इकडंच बघू त्यांना.
हा चल बघू चल.
हो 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 हा का येईल इकडून पुढून.
हा बा
अबे येड्या काय केलं त्याला
अरे काय केलंस त्या बबले तोंडाला?
काय केला?
बबल्याच्या तोंडाला पार. अबे ती दोघं भाऊ लय वक्त पिसाळले तर.
लय उंगळ्या मारतेत बघ तू सापडल्यावर तर आता.
येड आहेस का
अरे काय त्या चेहऱ्याला त्यानं म्हणलं माझा चेहरा फ्रेश कर म्हणून केलो मी.
का फ्रेश त्याचा दुनियाचा पार काळा बोर झाले, केस पांढरे शिपट
कसले डाग फिग
होय
झाले तेड्या, डागेल झाले दुनिया.
पडले तुझ्या तोंडावर.
तुला लय मारतेत बघ दोघं भाऊ.
खरं का?
कुठं जाऊन लप तू,
सापडल्यावर तुझा बुकना साहेब बाराचा.
सांगू नका भाऊ, आम्ही गटलतो म्हणून त्यांना.
लय मारलं त्याने.
हो
नाही नाही अबे मी कशाला सांगू येड्या. हो हो हो
हो मी जातो.
तू गायब हो,
तू गायब हो, इकडं गायब हो, तिकडं हो, इकडं हो गायब.
तिकडे गेलेत का?
इकडं त्याने कुठून मिळू शकते रे बाबा, तू कुठं लप मग जाऊन.
मार तर खातोस तू, जा लवकर.
जातो रे हो आम्ही, मी जातो रे.
जा जा जा, चल चल बाबा चल.
चल बुवा,
त्याला गायब तर केलो आता. ती ती कुठं आहे बघावं लागेल पहिलं. बरं झालं तुला म्हणाल तो का इकडं छिडतं ते ना, मला माहित आहे त्याचं.
सापडलं नाही तर लय मारले असते.
आर त्याला लय मारलेस ते येड्या. ती कसलं पिसाळ्या भेटलं का ती बोबल्या तर त्याला मारतोच म्हणाली वे मायला लय अवघड झाले बाबा.
तू जरा थांब इथंच, मी जरा लगेच जाऊन आलो.
लवकर ये बघ, तिकडे जाशील नाही तर लगेच ये पटमन.
हा हा आलो लगेच. हॅलो, हा बबलू कुठं आहेस? भामट्याला हुडकायलायस का? अरे ती भामट इथं फ्लॉटिंग मध्ये लपले रे, इकडे फिरायला ये आता. त्या चिंट्या धाडले त्याला. मी त्या चिंट्यासोबत होतो, आम्हाला सापडलं होतं त्यानं इथं. अरे तवाच नाही ती चिंट्या होतं म्हणून तुला लावा ना फोन, इकडे बाजूला येऊन तुला फोन लावला मी. तुम्ही या लवकर, तिथं प्लॉटिंग मध्ये लपून बसले ते, या.
चल की बाबा, किती वेळ लावलाय?
आलो आलो, चल.
लय वेळ लागते बाबा तुला.
हा जास्त होती.
चल.
कोणाचा फोन आहे?
बाळ्याचं होतं तिथं प्लॉटिंग वर आले म्हणून भामट.
काय म्हणाले? कुठल्या प्लॉट?
वरची प्लॉटिंग नाही का तिकडे आहे म्हणून.
हा चल बरं, चल चल चल.
चल.
अरे बाबू जमलं आणि तर आता त्यांना लोक लय मारतात.
ए, बापरे, ए, बापरे, पकड त्याला.
अरे बाबू, अरे बाबू,
पकड त्याला.
ए, उचाय,
ए भाऊ, तिकडून बघा त्याला.
धर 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 त्याला, सोड नको, सुट्टी नाही त्याला आता.
ए भाऊ, खाली गेला, तिकडून जातो, तिकडून जायला पकड याला, पकड पकड याला, पकड. कुठं पळाला?
घे त्याला बाहेर, घे त्याला बाहेर, घे घे.
थोडा बे का मारा ह्याला फरक कसा?
राजा तर गट्टा नाही बुवा.
अरे अबे तो राजाला धमकाले. चल चल बाबा बाबा बाबा.
अबा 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 अबा.
अबे थांबा बे, थांबा. अरे थांबा ए, थांबा ए, बबले.
ए सरक बाजूला, ये.
अबे थांबा बे, मारून
ए सरक.
अरे सर
टाकता का काय?
हो ह्याला
अरे जाऊ दे. अरे का तुम्ही तर शहाणे सुटले माणसं की.
मरेल फिरेल त्यानं,
ह्याला बघ ना, मला पाणी आता.
अरे मरेल बे त्यानं,
अरे राहू दे. अरे मार बे.
मार मार
मरेल त्यानं.
अरे अरे बसा रे, अरे बसा रे,
मार ह्याला, मार
ए यार काय झालं?
मारू नका बे.
अरे बाप्पा काय झालं?
शहाणे सुटले.
मार
मार मार.
अरे माराले की.
मार.
अरे
अरे शांत बसा,
काय मारलं असलं बिले
मारू नका. उठ ए, उठ भामट्या.
मरेल बे त्यानं.
लय मारले ह्याला.
ह्यानं काय केलं माहितीये का?
हे खाली बस, बस खाली.
काय केलं? ए हळू बोल, काय केले?
हळू बोला नाही, थोबड बघायचं.
कोण आहे? कोण आले?
बबलू,
बबली आई.
होय होय, काय केलं तर?
वाटोळ गेले ना माझ्या तोंडाचं. ह्याला मारा पाहिजे.
ए अरे अरे थांब रे बाबा, ए थांब रे बाबा.
गप रे बाबा, गप रे बाबा.
हॅलो हॅलो,
तू का
हे बी मारावं का? धर त्यांना.
अरे
हा ठीक आहे, मी मारले भामट्या.
अबे मी वाचवालतो बे त्याला.
मारा तुला काय करायचं मग?
ए कशाला करतो तर काय बी? हा
आज मी त्या कटणीच्या दुकानात गेलतो, मला ठाकूरकडे पैसे होते माझे.
हा
मी म्हणलं मला कटिंग करा, पैसे द्या. ते कामाचे पैसे ते ह्याने पाठवले.
मग तुला पाटील नाही का बे?
मग तिथं ह्यानं आलता, ह्यानं म्हणला तू माझा चेहरा फ्रेश करतोस का?
मी म्हणलो का? मी म्हणलो का?
ए गप, मार नका आता, लय मारला त्याला.
ए बसे बाबा शांत.
अरे मग ह्यानं तर म्हणलं चेहरा फ्रेश कर. हो बा म्हणलं. आणि मी काय
बापट्या, खरं बोल, खरं बोल म्हणा तुला, खोटं बोलाल त्याला.
ए यार किती मारता अजून त्याला?
आणि मी काय म्हणलं, अरे मला येत ना काय, मी काय इथला मालक नाही म्हणलं, मालक बाहेर गेले.
ए अरे हे ना, अरे हे ना केले बघ.
तू आलास का त्याला?
ए
खरं बोल, खरं बोल, खरं बोल.
ए अरे अरे ह्याला अरे ह्याला ह्याला
खोटं बोल.
ए,
आता का रे ह्या बबल्यालाच
अरे बाबू,
का झोपटायचं का? आम्ही तरी माझ्यासोबत
मार
होय.
काय केलं माहित नाही का?
अरे थांब, अरे थांबा थांबा.
इकडे हो, इकडे हो.
दोघा भाऊ भाऊ तिघ तिघ मिळून मारायला लागले
मारता होता
अरे मग त्याला केलं
एकट्याला.
जीव मारणार होता मी.
होतं,
दमा जरा. ए इकडे हो,
जीव मारतो का काय बे?
बस जरा शांत.
धर त्याला.
मेलं तर मेलं,
हा मेले तर मेले.
तोंडाचं वाटोळ केलं माझ्या इथे सगळं.
मेल तर मेलं म्हणजे. ए थांब, ए काय झालं?
मेलं तर मेलं.
उठ रे नीट सांग काय झालं ते. काय झालंय?
अशा कामं करता काय ना?
काय झालंय?
आ ठाकूर का माझे पैसे होते, मग ह्याला कामाचे पैसे मागितलं मला कठीण दाढी करायच्या म्हणून द्या म्हणलं.
हा
ह्याने माणसानं काय म्हणलं, जा म्हणलं त्या दुकानात मा- माझं नाव सांग म्हणला.
हा
हा मग त्यांनी नका म्हणला तुला.
मग तिथं गेलो, ते माणूस होता, मग तेवढ्यात ह्याने आलं ते मा ह्याने ह्याने ते माणूस गेलते निघून. मला म्हणलं इथं पाच मिनिट माझं दुकान सांभाळ म्हणला.
हा
मग ह्याने आलं तेवढ्यात, ह्यानं म्हणलं इथलं मालक कुठे गेले? म्हणलं बाहेर गेले म्हणलं. म्हणलं का तु- तुझं काय काम आहे म्हणलं इकडं? ह्यानं म्हणलं मला ते हे करायचे चेहरा फ्रेश. बरोबर म्हणलं. मग ते माणूस येतो म्हणले.
चेहरा फेस करायचे म्हणलो मी.
मग ते माणूस
बस बाबा.
तू कशाला ह्याला म्हणलं तुम्ही करायचं
येत
ए ए हळू हळू ए हळू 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 गर्दा गर्दा करू.
मी कामाला लागला म्हणला, चाळीस हजार पगार आहे म्हणला तरी मला.
मला सांग ही मा- कधी पहिल्यांदा बघितलं असतो?
अहो त्याने काय म्हणलं विचारा त्याला, खरं बोल म्हणा जरा तर.
ए कामाला लागलास का तू?
का मला काहीच लागा नाही इथं, हे नाही आलं आता मला लय गडबड आहे, तू काय करतो माझा चेहरा फ्रेश कर म्हणला.
भामट्या खोटं बोललो भामट्या, आजू सांगाल तुला, आजू सांगायला खोटं बोललो म्हणाला, जी खरं
मग बरोबर मला मी म्हणलो,
बघा.
झालं ती सांग.
आणि मी म्हणलं मला येत नाही बाबा, काय तर
हा
असला तुमच्या भाऊ.
होईल, काय बी होत नाही चेहऱ्याला.
हे नाही खोटंच बोलणार
ए
अरे थांब, मार त्याला, धरा मार.
हे नाही, खरं बोलणार झालं की.
तू खोटं बोलायस का?
अरे खरं बोल म्हणा त्याला.
इकडं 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 तो बी धर तुझ्या भावाला.
शांत बस.
थांब, तू खोटं बोलायलास का?
मी म्हणलं मग मला येत नाही बा चेहरा बिरा फ्रेश करा. ह्यानं काय म्हणलं काय टेन्शन घेऊन येते, जेवढं जसं येतं काही कर म्हणला तसं.
थांब इथंच.
खरं सांगालाच का तू?
खरं इमानदारीने असं म्हणलं.
बघ बा आता कसं करायचं
ह्यानं ऐक नाही गेलं.
अहो खरं बोलायला त्याला, आजू सांगायला एवढं वाटोळ केलं तर माझं.
मला. हा, काय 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 केलं त्यानं तुझं तू?
मी तिथं गेलो, मी तर मला फ्रेश व्हायचं होतं, मग ही तिथं बसलं होतं गाणे म्हणत बसलं होतं.
हा
मी काय करला तिथं? काय नाही बसला म्हणला, कामाला लागला तुला माहित नाही का? मी इथं कधी कामाला लागला? आमच्या इथं होतास की, तुझा भाऊ पैसे दे नाही म्हणून इथं कामाला लागला. बरं असू दे बा म्हणलं, मालक कुठे गेले? बाहेर गेले. मला फ्रेश करायचं मी करतो की,
अरे ओळखू की नाही बबले आहे म्हणून.
मला काय आहे ना ह्याला नग म्हणलं तर मला येत नाही
मी करतो म्हणला. मी म्हणलं येतंय का तुला?
ए केला असेल खरं सांग, माफी मग.
म्हणून.
केलाच का तू?
ते रस्ते माफी माफ.
जाऊ आता हो मी केला
केलाच केलाच का तू?
केलंस
केला मी.
हो बघा दोघा
केलंस म्हणाला आहे का?
बरे जाऊ दे आता.
जाऊ दे एवढे बरं मला माफ कर,
हो का आपल्या जवळ
हे वाटोळ झालेला कसं करायचं आता?
माझ्याकडून चुकी झाली.
जवळच आहो दवाखान्यात पैसे गेले तर ह्याच्याकडून पैसे घ्या.
जाऊ दे आता, माफ मागायला की माफ मागायला.
आहे अर्धे पैसे दे दवाखान्याचे.
अर्धे का सगळे त्याला त्याला माझं खराब केलं तोंड त्याला.
त्याच्याकडे आहे त्याचं काम तुमच्याच करता.
आम्हाला काय करायचं मग? करताना कळले का त्याला?
मग तुमची बी चुका ह्याच्याकडून करून घेणं
काय चुक आहे आमची?
कशाला गेलास तू त्याच्याकडे?
करून घेण्याच्याकडून चुका आहे का नाही?
त्यानं म्हणले मी
हो का
कशाला गेलं?
कामाला होतो पुण्याला,
हो का बघ जेवढे होतील तेवढे राजा तू चंदे.
अर्ध्या ह्याच्या भावाकडे बी पैसे आहेत माझे.
हा बघ भावाकडेच पैसे येतात काय करायचं?
ते मला माहित नाही,
ए बरोबर ए
अरे तुझे पैसे ठेवला का कवा?
आहेत की अजून दहा हजार आहेत तुझ्याकडे माझे.
अरे राहू दे रे पैसे, तुला काय म्हणलं मी?
हा मग
तुला कवा पाहिजे तो घेऊन जा म्हणलं का नाही?
बरं आहे थांब थांब तुझ्या पो- भावाला घाल.
हा
उरले दवाखान्यातून चांगलं जर झालं की पुन्हा उरले जर तर द्यायला, नाही तर मग ह्याच्याकडून
हा
पण करणी होता मी काय केलं तू कायला
नाही नाही ए राजा असं करू नये कोणाचं वाटोळ करू
असं करायचं नाही चुकून.
जाऊ दे बा, एवढे बरं मला माफ कर, ह्याच्या पण करत ना म्हणजे असं बस का.
हा
चल रे चल आता, जाऊ दे,
चल ए, चल.
हा जाऊ द्या एवढ्या जवळ
चल चल दवाखान्यात चल.
लय मारले ह्याने बी,
बसणार दोस्तावन.
पुन्हा?
लय मार
मार नका आता, जाऊ दे, चल
मारले ह्याने बी लय.
जाऊ दे जाऊ दे करू नये राजा असलं करू नये असलं काय एवढ्या करतो काय तू?
चला
पायाला लागले का लागाले राजाले?
चल इकडे घराकडे,
लय लागले
आणले तू किती बी.
नीट
चल
त्यानं आले मध्ये
लय लागले का?
घराकडे बाबल्या.
गोळू गोळू मारलेत मला. का लय लागले.
इकडे चल तिकडे कुठं घराकडे तर घ्यायला.
हा चल घराकडे बाबा. त्याला बी दवाखान्यात नेऊ लागेल, दवाखान्यात पैसे त्यांच्याकडून घेऊ लागेल बघा पन्नास एक हजार.
हा, जाऊ दे आता. हे ना कशाला त्याच्या तोंडाला लावलाय?
पाय मोडल्यावर काय करायचं पुन्हा?